सरोजम सांद्रनीलांबुदाभम चक्रनिहित पाणी मंडलम मंडनानाम करुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम श्रीदेवराम विठ्ठलम चिंतयामी. नमो जन्मभूमी जिथे हे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो राष्ट्रभूमी जिथे सर्व कामी जिजो देह माझा प्रभू प्रार्थितो मी. आज या ठिकाणी आदरणीय माझे मोठे बंधू अरुणदादा यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आणि रक्तदान शिबिर आणि डोळ्यांच्या शिबिराच्या उद्घाटनासाठी उद्घाटन प्रसंगी सर्वांच्या हृदयातील आमदार प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी असं त्यांचं अंतकरण त्या ठिकाणी म्हणतं असे असणारे आदरणीय सुरेशदादा बनकर, त्या ठिकाणी बुलढाणा अर्बनचे आमचे साहेब, तसेच त्या ठिकाणी आमचे अनिलदादा, बा सुनील बापू दादा, सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, गजूभाऊ असतील, राजूभाऊ असतील, सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, पत्रकार बांधव. खरं तर जास्त वेळ मी त्या ठिकाणी घेणार नाहीये. आणि अरुणदादा नेमकं काय आहे विलास काकांनी सर्वांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. एका वाक्यात अरुणदादाची स्टोरी त्या ठिकाणी मी सांगेल की महाराज लोक सर्व जगाची समस्या सोडवतात, पण जे महाराज लोकांची बी समस्या सोडवतात ते अरुणदादा त्यांना त्या ठिकाणी म्हणतात. असं एक अलौकिक व्यक्तिमत्व म्हणजे त्या ठिकाणी अरुणदादा आहे. खरं तर कोणीतरी असं म्हटलंय की शून्यातून विश्व त्या ठिकाणी उभं करणारी माणसं काही वेगळी त्या ठिकाणी असतात आणि त्यांनी शून्यातून विश्व त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. जो सर फिरे होते हैं वो इतिहास बनाते हैं, जो सर फिरे होते हैं वो इतिहास बनाते हैं. सज्जन लोग तो खाली इतिहास पढ़ते हैं. हीरे की अगर कीमत करना हो तो अंधेरे का इंतजार करो, वरना धूप में तो कांच के टुकड़े भी चमकते हैं. अशी परिस्थिती असणारं एक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी अरुणदादा. आणि तात्यानंतर जर त्या ठिकाणी कुणाचं नाव या शिवनात गाजलं असेल तर ते अरुणदादा काळे त्या ठिकाणी आहेत. बरेच व्यापारी क्षेत्रातून मंडळी त्या ठिकाणी बरीच मंडळी या ठिकाणी आहे. खरं तर सुनीलने त्या ठिकाणी मला फोन केला की दादांचा वाढदिवस आहे आणि बऱ्याच लोकांना एक त्या ठिकाणी माझ्या वाक्याचं एक हे असं वाटलं की बुवा महाराज लोकांच्या समस्या सोडणारे अरुणदादा असे का म्हटले, तुम्ही एकमेकांकडे जेव्हा पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यात टच झालं की तुम्ही का पाहिलं. परंतु त्या ठिकाणी मी एवढा प्रॉब्लेम मध्ये आलो होतो की म्हणजे जास्त काही हार्ड प्रॉब्लेम नव्हता माझा, असं मी सरळ सरळ असतो. परंतु त्या ठिकाणी अरुणदादाकडे आलो, दोन तीन तास त्या ठिकाणी बसलो, अशी परिस्थिती आहे. अरुणदादा म्हणले, माऊली तुमच्यासाठी मी जीवही द्यायला त्या ठिकाणी तयार आहे, ही परिस्थिती आहे, म्हणून त्या उद्देशाने मी त्यांना तसं बोललो, तुम्ही जास्त दूर जाण्याचं काही कारण नाहीये. आणि परिस्थिती त्या ठिकाणी अशी आहे, अशीच आहे परिस्थिती. आणि दादांनी त्या ठिकाणी आता सांगितलं की दादांचा वाढदिवस मुंबईला त्या ठिकाणी साजरा केला असता. खरं तर माझे सर्वच राजकीय पक्षाशी संबंध त्या ठिकाणी आहे, सर्वांवर मी त्या ठिकाणी प्रेम करतो, मी कोणाला त्या ठिकाणी त्रास देणारा महाराज नाही. परंतु दादा एक सांगून जाईल तुम्हाला, असं म्हटलंय कोणीतरी की दिल ने कहा एक सपना देखो, सपने में कोई अपना देखो, अपने से हो दिल की बात, बात बात में बीते रात, बात हुई प्रभात हुई, आस हुई और प्यास हुई, आखिर दिल ने हर कर कहा शांत शांत बैठ, सपना तो सपना होता है. लेकिन हरिवंश राय बच्चन कहते हैं, लहरों से डरकर नदियां पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जीवनामध्ये प्रयत्न केला तर सर्व गोष्टी त्या ठिकाणी घडतात.
आणि खरं तर अरुणदादाचा एक सरळ सरळ स्वभाव त्या ठिकाणी आम्हाला भावला आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी आमचे संबंध त्या ठिकाणी स्नेहाचे कायम राहिले. मी एवढंच त्या ठिकाणी सांगेल की समाजामध्ये समाज कार्य करत असताना देवाच्या भक्तीपेक्षा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी देशाची भक्ती केली पाहिजे, देवाच्या भक्तीपेक्षा मानवाची सेवा केली पाहिजे. आणि एवढंच त्या ठिकाणी सांगेल की दादा, जे तुमच्या तुमच्या प्रेमाचे जे लोक आहेत त्यांच्यावर तुम्ही प्रेम करत राहा असं मी ते तुम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला म्हणेल. परंतु जे तुमच्या प्रेमाचे लोक नाहीत, जे तुमच्या विरोधात असतील त्यांच्यावर जास्त प्रेम करा, तेव्हा त्या ठिकाणी एक इतिहास त्या ठिकाणी घडत असतो. त्याचं कारण असं आहे, कुणीतरी असं म्हटलंय की हम फुलों से प्यार नहीं करते क्योंकि वो समय आने पर मुरझाते हैं, हम फुलों से प्यार नहीं करते क्योंकि वो समय आने पर मुरझाते हैं. खरं तर जी माणसं आपल्याला काट्यासारखी टोचतात ना, तीच माणसं माणसाला जीवन जगण्याची आणि पुढे काहीतरी करण्याची उभारी देत असतात. हे त्या ठिकाणी जीवन आहे. म्हणून कुणीतरी असं म्हटलंय की हम फुलों से प्यार नहीं करते क्योंकि वो समय आने पर मुरझाते हैं, हम तो कांटों से प्यार करते हैं, वो घुसकर याद दिलाते हैं की भाई संभाल के चलना. नाही का? ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्वांवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व अरुण दादा त्या ठिकाणी आहेत. मी एवढंच त्या ठिकाणी सांगेल की आताच काकांनी सांगितलं, कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असो, कोणाचं काही काम असो, ते त्या ठिकाणी करतात. खऱ्या अर्थाने ही देवाची सेवा आहे. तुम्हाला खोटं वाटेल दादा, मी जास्त वेळ देवा देवाजवळ बसत नाही, जास्त त्या ठिकाणी मी त्रास देत नाही त्याला. लय लोक त्याला त्रास देऊ लागले सध्या, अशी परिस्थिती झालेली आहे. खरं तर तुम्ही माणसाची सेवा त्या ठिकाणी करा. एक फार मोठा मठ होता आणि त्या मठामध्ये.